पोलीस भरती च्या अनुषंगानं ही प्रेस कॉन्फरन्स आहे. ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकंदरीत 119 पदांची ही पोलीस भरती आहे. त्यामध्ये 7019 उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत. त्यामध्ये एकूण 1015 महिलांचे अर्ज प्राप्त आहेत. त्या अनुषंगानं ही भरती जी आहे ती 19 जूनपासून सुरुवात करण्यात येणार आहे आणि ती 1 जुलैपर्यंत ही फिजिकल एक्झामिनेशनची भरती चालेल. ह्याच्यामध्ये जे आहे ते उमेदवार जे या ठिकाणी येणार आहेत त्यांच्यासाठी ही जी परीक्षा आहे, ही फिजिकल एक्झामिनेशन जी आहे ती शारीरिक चाचणी ही मुंब्रा या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद स्टेडियम जे आहे, TMC Thane municipal कॉर्पोरेशनचं, त्या ठिकाणी ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सिंथेटिक ट्रॅक आहे, त्याच्यामुळे पावसाचा ट्रॅकवरती परिणाम होऊन विद्यार्थ्यांना, उमेदवारांना त्रास होणार नाही, या अनुषंगाने त्या ठिकाणी ते नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आम्ही उमेदवार जे येणार आहेत त्यासाठी 100 मीटरचा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकवरती पण आम्ही चिखल पडू हो, पावसाने चिखल होऊ नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण वॉटरप्रूफिंग आम्ही त्याचं करत आहोत. त्याचबरोबर उमेदवार जर समजा मध्यरात्री आले किंवा पहाटे आले तर उमेदवारांना त्या ठिकाणी आतमध्ये आपण त्या ठिकाणी टेंट टाकून त्या ठिकाणी त्यांना बसण्याची, राहण्याची त्या ठिकाणी आपण व्यवस्था करत आहोत. त्या ठिकाणी जे आहे ते उमेदवारांना कुठलीही अडचण होऊ नये, जर समजा कुठल्या मेडिकल फॅसिलिटीज असेल तर आपण अँब्युलन्स त्या ठिकाणी ठेवत आहोत आणि अशा प्रकारच्या सर्व सुविधा ज्या आहेत त्या उमेदवारांना आपण देत आहोत. त्याचबरोबर उमेदवारांनी जर समजा दोन वेगवेगळ्या पदांकरिता जर काही अर्ज केले असतील, वेगळ्या युनिटला सुद्धा केले असतील आणि त्यांची त्या ठिकाणी फिजिकल एक्झामिनेशन झाली असेल तर त्यांना पुन्हा आपण 4 दिवसानंतर आपण आपल्या ठिकाणची त्यांना तारीख देणार आहोत. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं शारीरिक त्रास कुठलाही होऊ नये अशा प्रकारचं आपण या ठिकाणी नियोजन करत आहोत. त्याचबरोबर अशा प्रकारच्या कुठल्याही त्यांना जर काही शंका असतील, उमेदवारांना सुद्धा काही त्याच्यामध्ये काही अडचण असतील तर त्यांनी raunak.saraf@mahait.org याच्यावरती ते ईमेल करू शकतात. आणि एकंदरीत जे आहे ते ही भरती जी आहे ती पूर्णपणे निष्पक्षपणे, कुठल्याही याच्यामध्ये काही याच्यात गैरप्रकार जे आहेत असे कुठलेही होणार नाहीत, या पूर्ण अनुषंगानं अतिशय काळजी घेऊन काटेकोरपणे अशी प्रकारची ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. आणि त्या ठिकाणी मुंब्र्यामध्ये जे आहे ते महत्वाच्या रेल्वे स्टेशनपासून ते आम्ही फॅसिलिटेशन सेंटर करत आहोत. उमेदवारांना त्या ठिकाणी कुठलीही अडचण येणार नाही. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त, त्याचबरोबर मुख्य ज्या ठिकाणी एक्झामिनेशन आहे त्या ठिकाणी बंदोबस्त राहील आणि पूर्ण उमेदवारांचं जे आहे ते पूर्ण आवेदनपत्र याची पूर्ण छाननी करून योग्य पद्धतीनं आणि त्यांनी जे काही त्यांना दिलेल्या अटी शर्ती पाळून या ठिकाणी सगळ्या ज्या आहेत ते भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या उमेदवारांनी अशा प्रकारची कुठलीही काळजी करण्याचं काही कारण नाही. योग्य प्रक्रिया राबवली जाईल. त्याचबरोबर त्यांच्या कुठल्या शंका असतील त्या शंकांचं पूर्णपणे निरसन केलं जाईल आणि पावसाची मुळे अशा प्रकारची कुठलीही अडचण येणार नाही. आणि जर समजा त्या ठिकाणी कुठली अडचण वाटली त्यांच्या इव्हेंटला, तर त्यांचा इव्हेंट जो आहे तो योग्य त्यांना वेळ देऊन, योग्य तारीख देऊन त्या ठिकाणी प्रक्रिया ही राबवण्यात येईल. धन्यवाद.